फलटण विभागाच्या विभागीय आर टी ओ कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी ज्यांच्या प्रयत्नातनं, ज्यांच्या दूरदृष्टीतनं हे विभागीय आर टी ओ कार्यालय चालू होते, ते या विभागाचे कर्तव्यदक्ष खासदार आणि ज्यांची नवीन खासदार म्हणून आता औपचारिकता बाकी आहे, बाकीचा सगळा कार्यभाग आता संपलेला आहे, ते आमचे रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा, आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब, या ठिकाणी आमचे प्रल्हाद तात्या साळुंके, भोसले साहेब, बजरंगजी आणि खास करून या जिल्ह्याचे आर टी ओ चव्हाण साहेब, मेत्रे साहेब आणि इथले सगळेच आमचे त्या विभागाचे सगळेच ए आर टी ओ असतील, त्यांचे सगळे कर्मचारी असतील, या कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेले फलटण आणि फलटण परिसरातनं आलेले सगळेच कार्यकर्ते, नेते आणि R T O agent, R T O agent महत्वाचे आहेत, पण त्यांना नवीन काम लागलंय. आता इथं नवीन एखादं कामाचं दालन खुलं झाले, एक ऑफिस चालू होण्यानं अनेक लोकांच्या हाताला काम मिळतं, अनेक नवनवीन व्यवसाय चालू होतात आणि अशा पद्धतीचं काम या ठिकाणी होत असताना आपल्या सगळ्यांच्या साक्षीला असलेले आमचे सगळे पत्रकार बांधव, की ज्यांच्याकडून या कार्यालयाचं कौतुक अपेक्षित आहे मला, कारण पिढ्यानपिढ्याचा हा प्रश्न आहे. या तालुक्यानं या जिल्ह्याचं नेतृत्व अनेक वर्ष केलं, त्या विषयावर मी आज जाणार नाही, परंतु जेव्हा ते झालं नाही ती सगळी कामं या पाच वर्षात होताना आपण सगळेजण बघतोय.
सगळ्यात मोठा नीरा देवघरचा विषय, त्याच्यानंतर रेल्वेचा विषय, त्याच्यानंतर या आर टी ओ ऑफिसचा विषय आहे, साखरवाडीला नवीन तहसीलदार कार्यालय चालू करण्याचा विषय अंतिम टप्प्यामध्ये आहे. या भागामध्ये ॲडिशनल कलेक्टरचं ऑफिस चालू करण्याचा विषय अंतिम टप्प्यामध्ये आहे. असे अनेक विषय आहेत की आमच्या फलटण भागाचं वैभव वाढवणारे, फलटण तालुक्याचं वैभव वाढवणारे आणि या भागातल्या नागरिकांच्या ज्या गैरसोयी आहेत त्या गैरसोयी दूर करण्याचं काम आदरणीय खासदार महोदयांच्या प्रयत्नातनं होताना आपण बघतोय. आणि आपल्या सगळ्याला अभिमान आहे की असा योग एक योग्य माणूस आपण या तालुक्यातनं खासदार म्हणून निवडून दिला आणि एक योग्य माणूस निवडून गेला तर काय करू शकतो हे आपण सगळेजण बघताय. मग मला सांगा, एवढे दिवस सगळं असताना हे कार्यालय अगोदरच चालू व्हायला पाहिजे होतं, नीरा देवघरचं पाणी अगोदरच यायला पाहिजे होतं, रेल्वे अगोदरच यायला पाहिजे होती, या भागातले रस्त्याचे प्रश्न अगोदर सुटायला पाहिजे होते, या भागातल्या ज्या ज्या लोकांच्या आवश्यक गोष्टी आहेत त्या अगोदरच पूर्णत्वाला गेल्या पाहिजे होत्या, कारण सगळंच आपल्याकडे होतं. तरीसुद्धा या भागाला न्याय देण्यासाठी रणजितसिंह निंबाळकरांना खासदार व्हायला लागलं हे तात्या आपल्या सगळ्यांना मोठ्या मनाने मान्य केलं पाहिजे. आणि जी जबाबदारी त्यांच्यावर खासदार म्हणून दिली.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांच्या या फलटणला विशेष बाबची मंजुरी दिली. कार्यालय फलटणचं बसत नव्हतं आणि त्यांच्या एक आदेशामुळे विशेष वैशिष्ट्यपूर्ण असं आपल्याला फलटणसाठी वेगळं कार्यालय मिळालं. त्यामुळे मी मुख्यमंत्री महोदयांचे धन्यवाद देतो, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे धन्यवाद देतो, उपमुख्यमंत्री पवार साहेबांचे धन्यवाद देतो. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या सातारा जिल्ह्याचे नेते, तुमच्या आपल्या सर्वांचे भाऊ आदरणीय जयकुमार भाऊ, भाऊंनी इथं सविस्तर सगळ्यांना कार्यालयाचा इतिहास सांगितला. या कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असणारे आदरणीय चव्हाण साहेब, म्हेत्रे साहेब, माझ्याबरोबर माझे काम करणारे एक झुंजार नेतृत्व उत्तमराव जानकर साहेब, माझे मार्गदर्शक आदरणीय प्रल्हाद तात्या पाटील, आदरणीय भोसले साहेब, आदरणीय बजरंग नाना, आदरणीय सचिन कांबळे पाटील, आदरणीय आमच्या सगळ्यांचा मित्र पांडुरंग तात्या, माझे सर्व पत्रकार बंधू, माझ्या समोर आलेले सर्व व्यापारी, सर्व पत्रकार, ए आर टी ओ, नगरपालिकेचे, फलटण नगरपालिकेचे आमचे प्रभारी सी ओ साहेब, आणि मला तुमचे धन्यवाद मानायचे सी ओ साहेब की तुम्ही एक्सटेंडेड सहकार्य केलं. त्याच्यापेक्षा एक्सप्रेस का, का कार्य काय असतं ते चव्हाण साहेब, म्हेत्रे साहेब तुमच्या टीमनी दाखवून दिलं की मंजुरीचा आदेश पडल्यानंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये ही इमारत तयार करणं, त्याला ॲग्रीमेंट करणं, त्याला कलर करणं, या आपण सर्व बैठकीची व्यवस्था करणे, म्हणजे एक खंडराचं रूपांतर मंदिरामध्ये तुमच्या सर्व टीमने आणि माझ्या संपूर्ण या ठिकाणी अमोल सस्ते, सागर आणि त्याच्या सर्व असणाऱ्या फलटण आर टी ओ एजंट लोकांनी त्यांना एक्सटेंडेड सहकार्य केलं. त्यामुळे मला सर्वांचं इथं आर टी ओ एजंट्स फलटणमधल्या सर्वांचं आभार मानायचं, पत्रकार बंधूंचा आभार मानायचं आहे. आज एवढा मोठा निर्णय झाला आणि फलटण मान खटाव याच्यासाठी हा कार्यालय आपल्यासाठी उघडं झालेलं आहे. सगळ्यांची इच्छा आहे की त्रेपन्न नको, आम्ही विनंती केली की एम एच अकरावरच आपण काम चालू करू आता तात्पुरतं, जोपर्यंत नंबर बदलत नाही, नंबर आता इलेक्शन आचारसंहिता बाकी सगळे नवीन जी आर काढणे किंवा त्यात बदल करणे याच्यासाठी आपल्याला थोडा काळ लागणार आहे. तेव्हा मी चव्हाण सरांना विनंती केली आहे की आपण तत्कालीन आपला जुना आपला एम एच अकरा नंबरवर या ठिकाणच्या कार्यालयामध्ये रजिस्ट्रेशन चालू ठेवू आणि जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा भाऊ आणि मी जाऊन पंचावन्न करून घेऊ. आज सातत्याने आपण या वेगवेगळे उद्घाटन करतोय. काल नीरा देवधरच्या माळशिरस कालव्याचं भूमिपूजन भाऊंनी केलं. जवळपास नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाचं टेंडर हे काल प्रसिद्ध झालं. आज सगळ्या पेपरला आहे, तुम्ही थोड्या वेळाने तुम्हाला ग्रुपवरही टाकतो, सगळ्यांना टाकतोय. त्याचबरोबर दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाचा गिरवी वारुगड रोड मंजूर झाला, तो सिमेंट रोड मंजूर झाला, त्याची टेंडर कॉपी सगळ्यांना मी थोड्या वेळाने ग्रुपवर टाकतो. शहरामध्ये काल फलटण शहरामध्ये भाऊ एक तारांगण मंजूर झालं. नगरपालिकेत लहान मुलांना कुठं जायला जागा नव्हती खेळ खेळासाठी, एक तारांगण निर्माण झालं. महतपुरा पेठ इथे स्विमिंग पूल आणि जिम्नॅशियम सेंटर एक मंजूर झालं. इथं डेक्कन चौक इथे महिलांसाठी वेगळी जिम्नॅशियम मंजूर झालं आणि महिलांची जिम आणि महिलांचे योगा सेंटर असं प्रमुख कामं फलटणमध्ये काल कोट्यवधी रुपये शहरात कामं पडली, त्यातली ही प्रमुख कामं मंजूर झाली. टोटल रस्ते साहेब भाऊ याच्यामध्ये मला वाटतं एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचे सॉरी एकशे पन्नास कोटी रुपयाच्या आसपासचे रस्ते एक महिन्यामध्ये मंजूर झाले. शहर एका शहरामध्ये पंच्याहत्तर कोटी रुपये त्यातले गडकरी साहेबांनी दिले, त्याचेही टेंडर आता फ्लॅश झालेले. आणि वेगवेगळ्या विभागातनं मुख्यमंत्रीच्या विभागातनं नागरी सुविधामधनं, नगर उत्थानमधनं, ते वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधनं जवळपास वीस कोटी, तीस कोटी, पंधरा कोटी आणि अन्य योजनांमधनं आणि त्याचबरोबर सतरा अठरा अजून एक अठ्ठावीस कोटी रुपये सी आर एफ मधनं असे जवळपास शहरामध्ये म्हणजे नुसत्या शहरामध्ये एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये मंजूर झाले. एकशे शहाण्णव कोटी रुपयाचा नवीन रिंग रोड फलटणला त्याची मंजुरी मिळाली, त्याची जी आर आज उद्या एक्सपेक्टेड आहे. तो डायरेक्ट आपल्याला झिरपवाडीला वरती पुण्याकडनं दूध संघाकडनं येणार ना, तो झिरपवाडीला मॅच होणार, म्हणजे हायवे तिथून तो आपला झालेल्या अपघातामुळं ते रस्ता गडकरी साहेबांनी त्याला टिकमार्क दिली की हा बसवा, आणि मोठा रस्ता, चारपदरी रस्ता आणि त्याला परत सर्व्हिस रोड असा जवळपास दोनशे कोटी रुपयाचा एक वेगळा रस्ता आपल्याला त्या पुण्यापासून दहिवडीला जाण्याकरता तो मिळालेला आहे. अशा अनेक कामं या महिनाभरामध्ये मंजूर झाली. मागील महिन्यामध्ये सुद्धा सेशन कोर्ट इथं मंजूर झालं, सेशन कोर्टचं उद्घाटन झालं. काल साखरवाडीसाठी असणारा तहसीलदार ऑफिसचा निर्णय झाला, त्याचाही जी आर आज उद्या उद्या सकाळी आचारसंहिता लागली नाही तर उद्या सकाळी जी आर साखरवाडी तहसीलदार कार्यालयाचा निघेल. त्याचबरोबर रात्री उशिरा काल ॲडिशनल कलेक्टर ऑफिसचं कागदपत्र पूर्ण झाली, त्याचाही जी आर उद्या पूर्वापर्यंत जर अठरा तारखेपर्यंत आचारसंहिता लागली नाही तर फलटणला ॲडिशनल कार्यालय, ॲडिशनल आर टी ओ कार्यालय, ॲडिशनल एस पी कार्यालय, तुमचं आर टी ओ कार्यालय, जिल्हा न्यायालय अशा सगळ्या सुखी सुख सुविधा सत्तर ऐंशी किलोमीटर लांब सातारला जायचं लोकांना ते आता इथं वाचणार आहे. त्याचबरोबर शहराची दर्जा उन्नती, विविध ठिकाणी खेळाचे सेंटर, म्हणजे अगदी महाराजा कार्यालय असेल ते तिथं छोटे छोटे खेळाचे सेंटर, लहान मुलांना खेळायला घेऊन जा जायला फलटण शहरामध्ये जागा नाही, ते खेळाचे सेंटर मंजूर झाले. प्रत्येक गावामध्ये मागच्या ह्या वर्षभरामध्ये निधी पडला नाही त्याला राज्य सरकार, केंद्र सरकार, खासदार निधी, डीपीसीचा निधी असं कुठलंही गाव तालुक्यामध्ये शिल्लक राहिलं नाही. म्हणून मी आज आचारसंहिता पूर्व आपण या कार्यक्रमामध्ये सर्व महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांचे पुन्हा एकदा आभार. या सर्व गोष्टी करण्याकरता मग ती धोंबलकुडीचं बारमाहीकरण असो, त्याचंही काम अंतिम टप्प्यात आलं. आम्ही सर्व परवा पत्रकार बंधूंना की येणाऱ्या चाळीस दिवसामध्ये, पंचेचाळीस दिवसामध्ये धोंबलकुडी आता बारमाही होणार आहे. एवढी मोठी कामं सगळी झाली. जयाभाऊचं मला विशेष करून या ठिकाणी आभार मानायचे, कारण भाऊ नसते त्यातली कुठलीही कामं मंजूर झाली नसती. आणि प्रत्येक गोष्टीला ताकदीने सगळ्या गोष्टी, महाराष्ट्राचे मंत्रालय असो, सगळ्या गोष्टी असो, जयाभाऊने प्रत्येक ठिकाणी साथ दिली. मगाशी म्हटल्याप्रमाणे आपली तुपली कुठली भूमी नाही, फक्त सर्व माझे आहे आणि फलटण माझे, मान माझे, खटाव माझा, याच दृष्टिकोनातून त्यांनी कायम सहकार्य केलं. आणि म्हणून फलटणचं परिवर्तन, तालुक्याचा दुष्काळ संपुष्ट आणण्यात आणण्याकरता आपण सर्वजण यशस्वी झालो. त्यामुळं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आमदार जयकुमार गोरेंचं विशेष या ठिकाणी आपण आभार मानू आणि आपला आज हे कार्यालय चालू झालंय असं आपण या ठिकाणी घोषणा करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.